नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण माझी दिनचर्या या विषयावरती सोप्या भाषेत निबंध बघणार आहोत. तर चला मग सुरुवात करूयात. मी दररोज सकाळी पाच वाजता उठते. मी सकाळी उठल्यानंतर एक ग्लास पाणी पिते, त्यामुळे माझी त्वचा चमकदार दिसते. त्यानंतर मी नियमित व्यायाम करते. व्यायामानंतर मी रोज दहा मिनिटे ध्यान करते, त्यामुळे माझी एकाग्रता वाढण्यास मदत होते. मी सकाळी सात वाजता आंघोळ करते व पौष्टिक आहार घेते. मी त्यानंतर रोजचे वर्तमानपत्र नियमित वाचते व अभ्यासासाठी बसते. त्यानंतर मी सकाळी साडेनऊ वाजता शाळेत जाते व त्यानंतर संध्याकाळी पाच वाजता शाळेतून घरी येते. शाळेतून घरी आल्यानंतर मी स्वच्छ हातपाय धुवून अभ्यासाला बसते. रात्री साधारण आठ वाजता मी माझ्या घरातील सर्वांसोबत जेवण करते. जेवणानंतर थोड्या वेळ घरच्यांसोबत गप्पा मारल्यानंतर मी रात्री साडेनऊ वाजता झोपी जाते. धन्यवाद. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.